Varsha Pathare ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही चाललोय बाहेर. अंशू कालच जाऊन आले त्याच्या काका काकीसोबत, तरी त्याला आज जायचं होतं. कुठं जायचं अंशू आपल्याला?
City park.
त्याला सिटी पार्कला जायचं. जे कल्याणमध्ये राहत असतील त्यांना नक्कीच माहिती असेल तर सिटी पार्क कुठे आहे. एवढी ट्रॅफिक एवढी ट्रॅफिक आहे, पण नाही ऐकतच नव्हता तो. आणि वरतून त्याला थोडंसं अंग गरम पण होतं त्याचं. बोलले जाऊ दे, बोलतो नाही मला काल जाऊन आला तो. काल त्याचे काका आणि काकी घेऊन गेले होते, तरी त्याला जायचं नाही. मम्मी चल, नाही मम्मी चल, किती नाही नाही बोललो तरी चल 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 करतच होता. आता आम्ही त्याला घेऊन चाललो सिटी पार्कला. जे कल्याणमध्ये राहत असतील त्यांना नक्की माहिती असेल की ते सिटी पार्क कुठे आहे.
मला काय खायला काय? हा,
अजून पोहोचलं पण नाही, पण त्याच्या डॅडीचं चालू झालं, मी काय खाणार, मला काय सांगशील खायला.
मला काय घ्यायचं? हा,
बघितला, चला आम्ही जाऊन भेटतो तुम्हाला.
Ticket counter.
पोहोचलो आम्ही आता. आणि अंशू जॅकेट पकडायला कंटाळत होतो म्हणून मी घालून घेतलं. अंशू ये, आता आम्ही तिकीट काढतोय. ते घेतलंय. आता अंशू बघा काय खेळणार काय माहिती.
आता सायकलच चालवेल मी.
त्याला सायकल चालवायची. अंशूचं जॅकेट मला कसं दिसतंय सांगा.
सुंदर दिसतंय.
सुंदर दिसतंय
आपल्याला दाखवायचं नाही, त्यांना द्यायचं.
बघा. अंशू बघा किती पुढं पुढं धावत सुटलाय. आतमध्ये दाखवते तुम्हाला कसं आहे. आणि हे बघा,
ये मम्मी.
थंडीचं काकडलेला माणूस.
दाढी म्हातारा माणूस आहे. जा काहीतरी घ्यायचंय. या इकडे येते काय फक्त त्या फोन मध्ये येत नाही बरोबर.
अंशू सायकल घ्यायला गेलाय आता.
There's been more, um, more farming upriver, cows, sheep, some gardening, um, different things that people grow. So the runoff onto
काय रे अंशू?
अंशूने रेडनी सायकल घेतली तर दोन मिनटं बोलतो मम्मी मी दोन मिनटात आलो. मग त्याच्यानंतर म्हटलं जाऊ दे मीच एक राऊंड घेते. तो बोलतो होता मम्मा दे मी व्हिडिओ काढतो. मग त्यानेच काढला होता व्हिडिओ. मी बोलले दे एक राऊंड मी पण घेते, कारण की अंशूने स्वतःसाठी घेतली तर मला असं वाटलं अरे थोडं मी पण चालवून बघू.
सी अंशू व्हिडिओच्या चक्करमध्ये.
मग त्याच्यानंतर मी एक राऊंड वगैरे घेतला, मग त्याला दिली. तो बोलतो ठीक आहे मम्मी दे आता, दे मला दे.
जा उभा उभा राहा, उभा राहा ना, मी आहे ना.
बाजूला बघा प्ले ग्राउंड वगैरे सर्व, म्हणजे खूप काय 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 मसाज मसाजचं आहे.
काय बॅलन्स
त्याच्यानंतर भरपूर काय मग अंशू चालवत होता.
अंश टर्न घेऊन ये.
अंशू खरंच खूप भारी सायकल चालवतो. जे कल्याणमध्ये राहत असेल त्यांना माहितीच असेल तर सिटी पार्क कुठे.
चांगलं केलं, चांगलं केलं. हळू हा, ब्रेक मार हळूहळू.
माझा पोरगा आहे तो अकरीला, मला पण सायकल खूप छान येते.
मला नाही येत ना. न वर्षा पहिला हे हर्षा, वर्षा या या भेटू वर पुढं.
चलो चलो, सायकलीचा टायमिंग संपून जाईल ना.
मला अरे जा आरामशीर. पण पाऊस जास्त पड- जायचं.
अच्छा लगता है. मी बसली आता इथं. अंशू गेला, त्याचा अजून पाच मिनिटं बाकी आहे सायकलीची. तो बोलतो मम्मा मी जाऊन येतो. बघा इथं दिसतंय, अजून खूप मोठं आहे. आम्ही तो ना साडेनऊ पर्यंत पोहोचलो ना, आम्हाला एवढं बाहेर तिकडं जायला नाही भेटलं पुढे. आणि हे बघा तिकडं मेनू कार्डमध्ये शोधतंय काय ते. मी इथं बसली आहे. एक राऊंड घ्यायला गेला अजून. बघू आता हे काय शोधत चालू. काय आवडलं तुम्हाला इथं?
भरपूर काय, पण पैसे नाही ते.
ते बोलतात तेवढं आहे, म्हणजे पाणीपुरी वगैरे सर्व आहे बोलतात.
चाळीस रुपये पाणीपुरी.
ठीक आहे ना, तीस रुपये बाहेर आहे असे पण.
हा, आणि ब बट व्हेज पैसेच
आता बसले आम्ही. हे बघा हे पण येऊन बसले. काय ऑर्डर देऊन आले त्यांचं त्यांनाच माहिती.
पैसे
बघा काय ऑर्डर दिली तुम्ही.
तुम्ही जे खायला घातले ते.
फास्ट सायकल चालवतो ना, त्याला बघून माझं लहानपण मला आठवलं. मी पण एवढी होती गावाला आम्ही जायचो ना, खूप म्हणजे खूप.
अरे
आम्ही तेव्हा रेंटने सायकल भेटायचे दोन रुपयाला, ती घ्यायचो आणि तिच्यावर ती घेऊन अर्धा तास एक तास खूप जिद्दीने एकदम फास्ट चालवायची. आता असं अंशूकडे असं बघून असं वाटतं ना, सेम माझ्यासारखी सायकल चालवत. आणि यांना तर सायकल येतच नाही, पण अंशू आहे ना माझ्यासारखीच एकदम फास्ट सायकल चालवतो. आता गेलं तिकडे बघा, तुम्हाला इकडे येईन तर दाखवते. एकदम फास्ट नाही तो म्हणजे बघा आला बघा.
बटर बटर पाव भाजी.
मी बसले आता. त्यांनी चायनीजची ऑर्डर दिली ना अंशूने पावभाजीची.
पावभाजी सांगितली त्याला.
आणि मी तर खाल्ले म्हणून माझं एवढं भूक नाही, पण खाईन यांच्यातून थोडंफार. टेस्ट कशी आहे बघायला.
तू पण अर्धे.
अंशू गेले सायकल द्यायसाठी. हे फूड कोर्ट आहे. बाकीचं भरपूर काय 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 बघू आता आपण टेस्ट कशी येतली.
असे छोले भटुरे खाणार तू?
नाही बाबा, मला नको छोले भटुरे. ऑर्डर ऑर्डर काय सांगू
हा, मला पावभाजी.
का? डॅडीने हे सांगितलंय, Schezwan triple rice veg.
Schezwan rice ते पार्सल सांगितले मी.
पांडा.
शेजवान राईस सांगितलं.
Schezwan rice पाहिजे का पावभाजी पाहिजे?
Schezwan rice.
Fat
Fried rice द्या ना मग. मला मोजितो प्यायचा आहे.
मोजितो नाही भेटणार सर, थंडीमध्ये
थंडवाला पाणी, थंड.
मी काय पाठ बस, तुला काय घेऊ?
सर्द नाही. बोल, पावभाजी सांगू का तुला पण फ्राईड राईस सांगू? फ्राईड राईस त्याला सांगा एक आमचा अजून एक फ्राईड राईस. अंशूचं, अंशू आलं बघ तुझं. अंशू आणायला गेलाय. ये बेटा. घाणेरडा नाकाला चिपका लावतो. चला खातो मग भेटतो.
त्यानंतर मी पाच मिनिटं खेळेल गार्डन मध्ये. आपण आपण दोघं खेळू.
जरा आज चांगले पण.
खाऊन जॅकेट काढलं होतं अंशूचं थोडं मी.
आमच्या
बघा, आपले एक राऊंड आहे पोरांसाठी. आणि तिकडे ये. चला, आमचं खाऊन झालं आता, सर्व झालं, आम्ही घरी निघतो आता. चल बेटा. हे अजून वरतीचे बिल वगैरे देत होते.
मम्मी, मला सॉफ्ट.
बिल द्यायला थांबलेत तुम्ही?
ते- ते भरायचं ना.
किती छान वाटतंय मागे. आणि हे माझ्या गोरं गोरं पोरग,
अरे, इथून तर काल आम्ही आलो होतो. असं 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 आलो होतो.
माझं सोनं सोनं पोरग, सोनं सोनं. बघा अंशू, आता त्याला सॉफ्टी घ्यायची. आता मी नाही घेऊन देणार, नाही घेऊन देणार, नाही घेऊन देणार.
नाही नाही, घेऊन जाईल, घेऊन जाईल. सॉफ्ट खायची.
सॉफ्टीसाठी धावत धावत चाललंय. किती सुंदर वातावरण वाटतंय.
दोघं माहिले का बघा कसे झोके खेळतोय.
आम्हाला आम- आम्हाला झोका खेळताना ओढत पण नाहीये.
सर्व लोक गेलेत, कोणी आम्हाला बघितलं ना का लय ओरडतील. चल, सर्व लोक गेले बघा, अख्खा अंधार झाला तेव्हा चाललो आम्ही.
मम्मी, हे बघ मी काय खातोय, सॉफ्टी.
राहिलीच होती याची सॉफ्टी खायची आता. चला, आता आम्ही घरी जातो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन असतील तर लाईक, सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय. चल.